नमस्कार मंडळी, samaj hero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. महायुतीला मताधिक्य मिळाल्यामुळे महायुतीचे जे नेते आहे, निवडून आलेला उमेदवार विजयाचा जल्लोष करत आहे. सगळीकडे एक प्रकारचा गुलाल उधळल्या जात आहे. एटी एट पर्सेंटच्या स्ट्राईक रेटने बाजी मारत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार या गोष्टीवर राजकीय वातावरणामध्ये चर्चा तर होतच आहे. हा मुद्दा सोडला तर महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये आणखी एक प्रश्न किंवा मुद्दा म्हणता येईल, तो सारखा सारखा येतोय आणि तो म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीची लढत जर आपण पाहिली, प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक मतदार हा संभ्रमात होता. कारण एकूणच राजकीय वातावरण पाहता सर्व गुंतागुंत दिसत होती. कारण दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जो काही खेळ खंडोबा या राज्यकर्त्यांनी या महाराष्ट्रात गोंधळ घालून ठेवला होता, त्या गोंधळाचा एक प्रकारचा बदला घेण्याची वेळ हे मराठी जनतेवर होती आणि ही जनता कशा पद्धतीने बदला घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. पण एकूणच दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जो काही गोंधळ होता, जे काही खेळ खंडोबा मतांचा केला होता या राज्यकर्त्यांनी, या निवडणुकीच्या निकालावरून असं वाटायला लागलं की मराठी जनता तो पाच वर्षाचा खेळ खंडोबा सगळं विसरली आहे. मंडळी, मला तरी असं वाटते की जे मताधिक्य या महायुतीला मिळाले आहे हे कुठल्याच मराठी माणसाला अपेक्षित नव्हतं. कारण ही लढत जी झाली आहे ती वन साईड लढत आपल्याला दिसते, वन साईड निकाल आपल्याला दिसतो. मग आपल्यासमोर बरेच मुद्दे उपस्थित राहतात की महायुतीने अडीच वर्षात एवढा चांगला कारभार केला की त्यांना एटी एट पर्सेंटचा स्ट्राईक रेट लोकांनी दिला. हा जो महाराष्ट्रातील मराठी शेतकरी आहे तो आपल्या कापसाचा भाव विसरला का? तो महागाई विसरला का? तो सोयाबीनचे भाव विसरला का? हा यांनी जे वातावरण विधानसभेच्या तोंडी आणून ठेवलं होतं किंवा करून ठेवलं होतं, कटेंगे तो बटेंगे, हे जे काही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे मुद्दे आहे किंवा घोषणा आहे, हे विसरलं काय? हीच मराठी जनता, मराठा समाज, महाराष्ट्रीयन लोक पक्ष फोडी विसरला काय? आणि हेच मुद्दे, हेच प्रश्न महाविकास आघाडीच्या हरलेल्या म्हणजेच पराजय झालेल्या उमेदवाराच्या डोक्यामध्ये सुद्धा सारखे घोळत असणार. कारण पराजय झाला आहे म्हटल्यावर कुठलाही कुठल्याही पक्षाचा उमेदवार निरीक्षण जरूर करतो.
मग त्याच उमेदवाराच्या त्याच पराजित उमेदवाराच्या डोक्यामध्ये ई व्ही एम येते, न्यायालयीन न्याय येते, बॅलेट पेपर येते आणि आपल्यासारख्या सामान्य जनतेलाही तेव्हा वाटू लागतं की खरंच बॅलेट पेपरवर या निवडणुका पार पडल्या असत्या तर रिझल्ट जो आपण पाहतो तो वेगळा असला असता काय? दोन चार दिवसामध्ये सरकार स्थापन करणारी महायुती सध्या आपल्या विजयाचं श्रेय लाडकी बहिणीला देत आहे आणि ही महायुती जे श्रेय लाडक्या बहिणीला देत आहे, खरंच लाडक्या बहिणीमुळे ही जी त्सुनामी आली असेल तर या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते लोकसभेपर्यंत जेवढ्या काही निवडणुका होतील त्या सर्व निवडणुका पैसा आणि पैसा याच गोष्टीवर अवलंबून असेल. हीच गोष्ट कॉमन असेल. पैसा ही गोष्ट केंद्रस्थानी ठेवून त्या पद्धतीने राजकीय गणित मांडले जातील. म्हणजे एकूणच या विधानसभेच्या निवडणुकीतून आपल्याला एक गोष्ट मात्र खूप ठळकपणे जाणवत आहे, ते म्हणजे येणाऱ्या काळात गरीब कुटुंबातील उमेदवाराला किंवा सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या व्यक्तीला त्याची पात्रता असून सुद्धा पैशाशिवाय निवडणूक लढता येणार नाही आणि निवडणूक लढता जरी आली तरी विजय होऊन येता येणार नाही.